बघा, एका तळ्यामध्ये एका दिवशी जेवढे कमळ आहेत त्याच्या दुप्पट कमळ त्याच्या दुसऱ्या दिवशी तयार होतात. त्या तळ्यात 6व्या दिवशी जर 384 कमळ असतील तर पहिल्या दिवशी किती कमळ तळ्यात होती? कमळ दुसऱ्या दिवशी दुप्पट होतात. लक्ष द्या, गणिताची समीकरण स्वरूप मांडणी करायची कशी? इथं दिवस आणि इथं कमळांची समीकरण स्वरूप संख्या. उदाहरणार्थ दिवस पहिला, पहिल्या दिवशी तळ्यामध्ये असलेले कमळ एक्स आहेत असं गृहीत धरू. दुसऱ्या दिवशी त्याच्या दुप्पट कमळ तयार होतात, म्हणून दुसऱ्या दिवशीचे कमळ किती सर? एक्सची दुप्पट 2x. तिसऱ्या दिवशीचे कमळ किती? 2x ची दुप्पट 4x. चौथ्या दिवशीचे 8x. पाचव्या दिवशीचे 8 दोन्ही 16x. आणि सहाव्या दिवशीचे कमळ किती सर? तर 16 दोन्ही 32x. सहाव्या दिवशीच्या तळ्यामधील कमळांची समीकरण स्वरूप संख्या किती सर? 32x. गणित म्हणते की तळ्यात सहाव्या दिवशी 384 कमळ, म्हणून सहाव्या दिवशी असलेली तळ्यातील कमळांची समीकरण स्वरूप संख्या इथं मांडा आणि सहाव्या दिवशी तळ्यामध्ये 384 कमळ आहेत. आता एक्सला एकटं करायचं आणि 384 कड जाताना हे 32 आता भागीला स्वरूपात मांडायचे. लेकरांनो, हा भाग जातो 12न. हे एक्स म्हणजे 12, अर्थात एक्स काय तर पहिल्या दिवशी तळ्यामध्ये असलेल्या कमळांची संख्या किती यासाठी वापरलेलं चलपद. पहिल्या दिवशी तळ्यात किती कमळ होती त्याचं उत्तर 12 पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.